15 दिवसात पांदन रस्ता करून देण्याच्या आश्वासनानंतर महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील शेतकऱ्याचे आंदोलन मागे. शेतात जाण्यासाठी पांदन रस्ता खुला करण्यात यावा या मागणीसाठी 25 जानेवारीच्या रात्री टावरवर चढून तब्बल 22 तास ठिय्या मांडून बसलेल्या शेतकऱ्याने प्रशासनाच्या ठोस आश्वासनानंतर आपले आंदोलन मागे घेतले आहेत. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील शेतकरी पांडुरंग सखाराम आणगे यांनी आपल्या शेतात जाण्यासाठी असलेला पांदन रस्ता खुला करून देण्यात यावा या मागणीसाठी अनेक वेळा आंदोलने केली होती. त्यानंतरही पांदन रस्ता न मिळाल्याने आणगे यांनी BSNL टावरवर चढून पांदन रस्त्याचे काम तत्काळ करण्याची मागणी केली. अनेक अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, मात्र शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले नाहीत. शेवटी जन आंदोलन संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी टावरवर चढून शेतकऱ्यासोबत चर्चा केली आणि प्रशासनाकडे तोडगा काढण्याची विनंती केली असता जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने 15 मेपर्यंत मातोश्री पांदन रस्ता योजनेमधून रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे तसेच आज रोजी शेतात उभा असलेला ऊस कारखान्याला नेण्यासाठी डॉक्टर मिलिंद कदम आणि जगदीश जामकर यांच्या शेतातून तात्पुरता रस्ता करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर शेतकऱ्याने आपले आंदोलन मागे घेत टावरवरून खाली उतरण्याचा निर्णय घेत आपले आंदोलन मागे घेतले आहेत.
हा, थांब, थांब.
आता आपला ऊस चालला की ऊस? आता ऐका की, हे 12 आपली रस्ता आहे, त्या रस्त्याला आता नाही का? आणि आता जर आम्ही गेलो इथून, तुम्हाला पुन्हा येतो, पुन्हा येणार. हा? नाही का? हा? हो साहेब. आणि त्यांना दोन शब्द बोला. त्यांना 15 मेपर्यंत आपण रस्ता BNCच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून हे झालेलं आहे सगळं. आता राहिला प्रश्न काही त्यांच्या मनात आहे तर स्पीकर फोन चालू करतो, त्यांना एक मिनिट बोला.
थोडं मागे हवा येऊ द्या.
आता इथं सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत साहेब. यांना उद्या ऊस नेण्यासाठी रस्ता
जरा बा तुम्ही थोडंसं.
त्याच्यानंतर ऊस 2 दिवसाच्या गेल्याच्या नंतर मजूरनं जी आखून दिलेली जागा आहे त्यावर यांनी बियांसीने ती जागा आखून देऊन ते स्वतः रस्ता तयार करणार आहेत आणि पुढे हा 15 मे पर्यंत पूर्ण रस्ता क्लिअर होईल असं बियांसीच्या अधिकारी इथं त्यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे. एकदा आपण त्यांना सांगा, कारण आपण शेतात त्यांच्या स्वतः गेले होते. पांडुरंगीला बोला, SDO साहेबांना.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
बोला.
आता ऐकलं, धन्यवाद आमच्यापासून.
हो हो.
हा, तर आता ते लिहून दिलं त्याप्रमाणे करून घेऊ. ठीक आहे ना?
हो.
आता पुन्हा काही आंदोलन करत नाही म्हणून सांगा त्यांना.
पुन्हा काय आंदोलन करत नाही, जरा लक्ष राहू द्या.
हो, लक्ष आहे.
हा हा.
कारण 5 वर्षातून लक्ष जरा दुर्लक्ष व्हायला तर.
म्हणजे 15 तारखेपर्यंत आंदोलन करते. हा, तहसीलदार साहेब आले पुन्हा इथं?
तहसीलदार साहेब आले तर.
हा,
हॅलो, हा. बोलता का?
बोला.
सर नमस्कार. हो, झालं सर, निपटलं आणि त्यांना
आता एक गोष्ट, याच्या आधी पण
हा सर.
अरे संदीप.
आपण काय करतो की फॉलोअप करत नाही. आता यांनी लिहून दिले ना PWD
जिल्हा परिषद बांधकाम.
फॉलोअप ठेवा, दर आठवड्याला काय झालं.
त्यांचं एस्टिमेट सर, DE साहेबांसोबत झालं बोलणं त्यांचं, मी पण बोललो साहेबांना, ते सोमवारपर्यंत एस्टिमेट पूर्ण करून देणार.
लवकर या. ते भेटलं का? लवकर या.
हो सर, हो हो, चालेल.
त्या खर्चाने तिथला नाला व्यवस्थित जरा करून जाण्या येण्यासाठी रस्ता हे सगळ्या शेतकऱ्यांना खुला होईल. त्यानंतर काही दिवसात बियांची याचं टेंडर काढून 2 महिन्यात हा रस्ता फुल कंप्लीट क्लिअर करतील असं आता यांनी दोन्ही अधिकाऱ्यांनी मला सांगितलं. यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही असे आता मी ठाणेदार यांना बोललो. त्यामुळं आजचा हा उपोषणाची सांगता अतिशय चांगल्या तऱ्हेने झाली. याबाबत आपण दोन्ही मोठे अधिकारी, तहसीलदार साहेब याबाबत दोन शब्द बोलतील, त्यानंतर बियांचे बोलतील.